हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील भरती आता लवकरच होणार आहे आणि त्यासाठी मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो, S O P, standard operating procedure. तर मग एस ओ पी म्हणजेच काय असतं मित्रांनो? तर अ, त्याबद्दलच बऱ्याच जणांना डाऊट असेल, तर आपण त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर S O P, standard operating procedure. मित्रांनो, एखादा बिझनेस असतो आणि तो बिझनेसमध्ये त्या बिझनेसची एस ओ पी ठरवली जाते. किंवा एखादी बघा, आपण एखादी वस्तू घेतली, एखादी टी व्ही घेतली, तर ती टी व्ही आपण आणल्यानंतरला त्या बॉक्समध्ये एक मॅन्युअल कार्ड, म्हणजे आपल्याला एक प्रोसिजर दिलेली असते. ती टी व्ही कशाप्रकारे चालू करायची, कोणती वायर कुठेला जोडायची, तर कशाप्रकारे ती एक प्रकारे आपण जॉईन करण्यापासून ते चालू करण्यापर्यंत कशाप्रकारे ते करता येईल, त्याची सर्व प्रोसिजर असते. त्यालाच एक प्रकारे आपण एस ओ पी म्हणू शकतो. म्हणजे बघा, ते आप कोणीही केलं, एखाद्या साध्या माणसाने केलं तरी पण तो तसंच करणार आहे किंवा एखादा मेकॅनिकल इंजिनियर असेल तो सुद्धा त्याच प्रकारे करणार आहे. म्हणजेच एस ओ पी ही खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, ही झाले बिझनेसमधली एस ओ पी. तर आता आपली तर इंटरव्ह्यू होणार आहे. तर इंटरव्ह्यूमध्ये एस ओ पी म्हणजेच कशाप्रकारे ठरवली जाणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ही भरती आहे ती मुलाखतीसह होणार आहे. तर वेगवेगळ्या संस्था असणार आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तिथे वेगवेगळे लोक आहेत ते इंटरव्ह्यू घेणार आहेत. तर मित्रांनो, हे जे इंटरव्ह्यू घेणार आहेत तर त्यामध्ये सगळ्यामध्ये एकसारखेपणा पाहिजे, कुठेही कोणावरती अन्याय झाला नाही पाहिजे. सगळ्या ठिकाणी जी इंटरव्ह्यू होणार आहे ती एक त्याची प्रोसिजर असेल ती एकसारखीच असली पाहिजे. जर एखादी संस्था असेल ती ज्याप्रमाणे ठरवेल तशा प्रकारे इंटरव्ह्यू होणार नाही. तर एस ओ पी ज्या प्रकारे असेल, ज्या प्रकारे एस ओ पी ठरलेला असेल त्या प्रकारे सगळीकडे इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यामुळे कॅन्डिडेट्सनासुद्धा आपली इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी सोपं जाणार आहे आणि जे इंटरव्ह्यू घेणार आहेत त्यांनासुद्धा हे इंटरव्ह्यू घेण्यासाठी सोपं जाणार आहे. तर अशा प्रकारे सगळ्यामध्ये आहे ते वस्तुनिष्ठपणा येईल आणि मुलाखत ही योग्य प्रकारे व या एस ओ पीच्या आधारे योग्य अभियोग्यताधारकांची निवड संस्थाकडून करण्यात येईल. तर अशा प्रकारे हे एस ओ पी आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. तर ही थोडक्यात तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या काही दिवसातच मुलाखतीसह पदभरती याबाबतची जी लिस्ट आहे ती लवकरच लागणार आहे. एस ओ पीची जी प्रोसिजर आहे व ती शासनाच्या मान्यतेसाठी अंतिम टप्प्यामध्ये आहे. जशी शासनाची मान्यता मिळेल तसे एस ओ पी लागू होईल आणि जी मुलाखतीसह पदभरती आहे तीसुद्धा लवकरच रिलीज केली जाईल.